आमच्या विद्यार्थ्यांची ना तयारी झालेली आता भाकरी बनवण्याची. सगळ्यांनी सगळ्या गोष्टी चालल्यात. ताई पण आहे तिथे, दत्तादादा आहे, सावंत मॅडम आता आले आहेत आणि मुलं चुली मांडतात. ही तयारी कसली आहे माहिती आहे का? ही तयारी आहे भाकरी बनविण्याची स्पर्धा. ही स्पर्धा आपल्या शाळेच्या मार्फत तिकडे तयारी चाललेली आहे. इथे निकिता मॅडम आहे. निकिता मॅडम, काय चालली आहे तुमची तयारी? चांगली तयारी झाली आहे. आणि सुगेकर मॅडमसुद्धा आहेत. मॅडम, व्यवस्थित तयारी झाली आहे का? सगळी व्यवस्थित. वाकचौरे मॅडम जातीने लक्ष देत आहेत. हां, कारण ग्रुप वाईज सगळ्यांना सगळ्यांना बसवलेलं आहे. इथे शिक्षक आहेत. गाईडलाईन प्रत्येकाला चाललेली आहे. कार्यक्रमासाठी आमचे लोकमत पत्रकार, लोकमतचे पत्रकार सचिनजी सागरे सर आले. त्यांचं हार्दिक स्वागत दत्तकृपा एज्युकेशन ट्रस्ट.
आपलं नाव असं कमवलेलं अशा रश्मिता डावरे यांच्या दत्तकृपा एज्युकेशन ट्रस्ट तर्फे हार्दिक स्वागत. आणि एक रश्मिता डावरेसाठी जोरदार टाळ्या होणे गरजेचं आहे, कारण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये जर लोकप्रिय झाली असेल तर म्हणजे आमची रश्मिता डावरे. धन्यवाद. एक 2 मिनिटं.
न्यूज चॅनल कडून ते आले. सुरेशजी काटे जरा सर, एक सुरेशजी काटे एकदा हात करते सर्वांसाठी, एकदा हात काय सगळ्यांनी, कारण खऱ्या अर्थानं एवढं मोठं व्यक्तिमत्व आपल्या इथे उपस्थित राहिलंय वेळात वेळ काढून, त्यांचं सुद्धा दत्तकृपा एज्युकेशन ट्रस्ट तर्फे
माझी शाळा मला भाकरी बनवायला शिकवते. या ठिकाणी विद्यार्थी बघा खूप सकाळपासून तयारी करतायत आणि त्यांनी या ठिकाणी चुलीवर मुलं खास करून बॉईज या ठिकाणी भाकरी बनवणार आहे आणि ते कौतुक बघण्यासाठी पालक उपस्थित आहेत. अतिशय आनंद.
राबवतो, त्यातून काहीतरी विद्यार्थ्यांना शिकता आलं पाहिजे, ही संकल्पना आमच्या संस्थेची असते. उदाहरणार्थ आज आम्ही एक नवीन उपक्रम आम्ही जो हाती घेतलेला आहे, माझी शाळा माझी भाकरी, हा उपक्रम आम्ही असा काहीतरी त्याच्या पाठीमागे काय बराच काही आम्ही विचार केला. माझ्या या शिक्षक टीमने, त्याच्यामध्ये विशेषतः सातपुते सर असतील, वाकचौरे मॅडम असतील किंवा सगळे माध्यमिक विभागाचे.
संपूर्ण महाराष्ट्राला एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम आमचे कैलासवासी भाऊराव पोटे विद्यालय हे राबविते हे सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं या मुलांच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम करतोय. हे सगळे सर, काटे सर, हे सगळी जी व्यवस्था आहे ना सगळी मुलांनी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आमची मुलं जी आहेत ना ही मैदानापासून सगळं जे काय आहे अगदी व्यवस्थित करतात. त्याची आखणी असू दे.
आपला हिंदू संस्कृती आहे, आपण चुलीला लक्ष्मी मानत असतो. आपल्या घरामध्ये सुद्धा चूल ही आपल्यासाठी लक्ष्मी असते. तर सर्वात प्रथम आपले हे विद्यार्थी हे चुलीचं म्हणजे लक्ष्मीचं पूजन करून घेणार.
भाकरी बनवतात. त्याचबरोबर आमचे सचिनजी ABP माझाचे सचिनजी काटे सर, ते सचिनजी काटे सर सुद्धा आहेत. आणि अशा पद्धतीनं हे भाकरी बनवताना विद्यार्थी. बघू जरा इकडे पाहते. खऱ्या अर्थानं मजा येते, कारण का मुलं आहेत ना, आमची सगळी मुलं आहेत ना, ती भाकरी बनवत आहेत आणि खूप मजा येते कार्यक्रमाला. सगळे कामाला लागले बघा ना, आग वगैरे. ABP माझाचे जे काटे सर आहे, ते काटे सर इथे आले, त्यांचं सुद्धा खूप स्वागत सर. खऱ्या अर्थानं तुम्ही कार्यक्रमाला शोभा आणली सर, खूप छान सर. कारण तुमच्यामुळे आज आमची मुलं जी आहेत ना, ही संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचतील sir. Kate sir, thank you sir. Dattakrupa education ट्रस्टतर्फे आपलं हार्दिक स्वागत sir, thank you sir. ABP माझाचे जे कॅमेरामॅन आहेत अभिलाष जावरे, हे आले त्या दत्तकृपा एज्युकेशन ट्रस्टतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. सन्माननीय बिपिन सरांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ आम्ही देतोय. धन्यवाद सर, धन्यवाद, thank you sir.
आणि भाकरी बनवायला शिकलो आणि मजा आली खूप.
मजा आली. मग घरचे काय नाही नको बोलत होते, वडील वगैरे काय बोलले की नाही?
वडील बोलत होते, नको
भाकर मुलींचं काम आहे. हां.
तर मी जिद्द घेतली ना, मी बनवली.
जिद्द घेतली आणि बनवली. ओके, धन्यवाद.
त्याने अगदी सुंदर की एखाद्या महिलेला सुद्धा येणार नाही अशी सुंदर अशी भाकरी या ठिकाणी त्याने तयार केलेली आहे.
हां.
आनंद होतोय की मला पण आता भाकरी शिकलोय मी. माझ्या घरच्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं हे भाकरी बनवायला.
हां.
माझ्या मुलाने पण आज भाकरी बनवलेली आहे आणि आज मला बरं वाटतंय की माझा मुलगा बाहेर शिक्षणासाठी बाहेर जाईल तर तो भुका राहणार नाही, स्वतः भाकर बनवू शकतो. आणि ही सरांची शाळेची माझी शाळा माझी भाकरी ही कार्यक्रम मला खूप आवडलेला.
ते आम्हाला शाळेकडून शिकवली शाळेने आणि आम्ही ती घरी बनवली.
घरी बनवली, बरं वाटते का आता?
हा.
खूप चांगलं वाटते मुलांना. खऱ्या अर्थानं आमची मुलं आहेत ना, बघा ना कशी भाकरी भाजतायत, बघा एकदम सुंदर भाकरी. आले का? Good good. हे सगळे बघा थापतायत, बघा ना कशी भाकरी. हे बघा आमचे विद्यार्थी खऱ्या अर्थानं ना, समोर बघ रे, खऱ्या अर्थाने हे बघा आमचे विद्यार्थी आलेत. कसं वाटते तुम्हाला आज मुलगा तुमचा भाकरी बनवताना? मस्त वाटते. शाळेचा उपक्रम
उपाशी राहणार नाही.
उपाशी तुम्ही परवानगी दिलीत.
हा जो विद्यार्थी आहे याने फार सुंदर भाकर बनवली आहे. मित्रा, तू कितीला आहेस आणि कसा आनंद आता या ठिकाणी तुला असं वाटतंय?
मी नववीला आहे आणि मला इथे भाकरी करताना खूपच आनंद होतोय, कारण मी गेलेल्या 2 दिवसापासून हे ट्राय करतोय भाकरी बनवण्याचं, तर आज चांगली भाकरी बनली, त्याबद्दल मला प्राऊड आहे माझ्यावर.
म्हणजे आता घरामध्ये
ABP माझाची टीम आहे ना आमची, ही ABP माझाची टीम आली सगळी. आणि हे सुद्धा मुलांचं ना मुलाखती घेतात.
सेकंडवाली दुसरी बनवणार तेव्हा ही खराब झाली.
खऱ्या
पोटे विद्यालयाच्या मार्फत आम्ही हा उपक्रम करतोय. त्याची दोन कारण आहेत. पहिलं कारण आहे की बऱ्याचदा महिला दिनाच्या दिवशी, येत्या 7 मार्चला महिला दिन येतोय, 8 मार्चला महिला दिन येतोय. महिला दिनाच्या दिवशी आपण म्हणतो की महिलांना समान वागणूक द्या, पण सर्वात प्रथम जेव्हा शाळा शाळांमधून मुलं जेव्हा ही भाकरी बनवणं, कपडे धुणं, स्वतःची कामं करतील, त्यावेळामध्ये कळतं की महिलांना वागणूक देणं का गरजेचं आहे. त्यामुळे मुळात पहिला आमचं इंटेन्शन आहे की मुलांनी स्वावलंबी व्हावं, पण त्याबरोबर समानतेची वागणूक महिलांनाही द्यावं. आणि दुसरं स्वावलंबित्व म्हणजे हल्ली आपण बघतो की मुलं इथून ह्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जाणं, सगळीकडे शिक्षण घेणं, ज्यावेळी त्यांना स्वतःची कामं, घरातली कामं येत असतील तर ही स्वावलंबी मुलं निश्चितच स्वतःची प्रगती करू शकतात. या दोन इंटेन्शनने आम्ही मराठी माध्यमाच्या पोटे विद्यालयातून हे कार्यक्रम राबवतोय. आमचं आव्हान आहे की प्रत्येक शाळा शाळांमधून जर मुलांनी ही कामं केली तर निश्चित त्यांना महिलांना समान वागणूक द्या सांगण्याची गरज नाही, ते आपोआप द्यायला लागतं. तो हा कार्यक्रम आमच्या सगळे वामन सर
नेहमी असते की विद्यार्थी हा आमच्या पोटे विद्यालयाचा आहे, तर तो समाजामध्ये ज्या ज्या गोष्टी येतील, कुठे तो अडचण येत असतील त्याला, तर त्या सोडवण्याचा प्रयत्न ह्या आमच्या ह्या उपक्रमातून आम्ही त्यांना देत असतो. शाळेमध्ये अनेक विविध असे उपक्रम आम्ही घेत असतो. म्हणजे मला वाटतं शाळेच्या पहिल्या दिवसापासून तर आता एंडिंगपर्यंत अनेक दिवस वर्षभर आमचे उपक्रम चाललेले असतात. त्यासाठी संस्थेचं
कार्यक्रमासाठी उपस्थित असणारी आपल्या सर्वांची आवडती ती म्हणजे रश्मिता टावळे हिला या कार्यक्रमासंदर्भात दोन शब्द ती आपल्याला मार्गदर्शक शब्द बोलेल. धन्यवाद रश्मिताजी टावळे. एका फार जोरदार आहे रश्मिताजी टावळे यांच्यासाठी.
आणि सगळ्या सरांना thank you मला इथं बोलवल्याबद्दल. मी हा कॉन्सेप्ट बघितला आणि मला इतकं छान वाटलं. म्हणजे बरेच दिवस माझ्या मनात चालू होतं की बाहेर जे शिक्षण देतात जसं शेती काम वगैरे ते आपल्याकडे पण व्हावं अशी माझी इच्छा होती आणि त्या आपल्या कैलासला भाऊराव पोटे विद्यालयाने सुरू केली. Thank you sir त्यासाठी. म्हणजे मुलांना कळेल की इन केस इंटरनॅशनलला शिक्षणासाठी ते गेले, म्हणजे माझे काही मित्र होते ज्यावेळेस ते लंडनला गेले तर त्यांना हा प्रॉब्लेम खूप मोठा आला होता की जेवण कसं बनवायचं.
कारण की अनेक विद्यार्थी जर पाहिले तर त्यांना स्वयंपाक करता येत नाही, म्हणजे विशेषतः मुली. म्हणजे माझी मुलगी दहावीला आहे, पण माझ्या मुलीला अजूनही खिचडी भात बनवता येत नाही.
आणि मी गावाकडचं जर उदाहरण जर सांगितलं तर मी अहिल्यानगरचा आहे, अहमदनगरचा. तर माझ्या घराशेजारी राहणारी एक पाचवीमध्ये शिकणारी एक मुलगी आहे, ती सगळा स्वयंपाक करते. म्हणजे.
कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले मान्यवर या सर्वांचं मी दत्तकृपा एज्युकेशन ट्रस्टतर्फे हार्दिक स्वागत करतो. आणि मी बिपिन सरांना एक विनंती करतोय की आपण 2 मिनिटं विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा आहे. सन्माननीय बिपिन सर पोटे यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या द्यायचे. तिथे समोर होईल सर.
विद्यार्थी माझे सहकारी भाकरी बनवतात, तर ह्याच मुली उद्या त्यांच्या मुलांनाही सवय लावणार आहे की माझ्या शाळेमध्ये असं होतं. त्याच्यामुळे समानतेची वागणूकची जी सुरुवात इथे थांबत नाही. म्हणजे पोटे विद्यालयाचा एवढा छोटा उद्देश नाही की ही मुलं बाहेर जातील त्या वेळात ते बनवतील, हा तर एक विषय आहे. पण माझ्या शाळेतल्या मुलींच्या मनामध्ये ही भावना यायला पाहिजे की माझ्या मुलांना मी असं शिकवेन की तो महिलांना समानतेची वागणूक दे, हे सांगायची गरजच लागणार नाही, ती आपोआप दिली जाईल. ते सांगावं लागतं, याच्यासारखं दुर्दैव नाहीये. बऱ्याचदा मला मुलांना सांगायचं भाकरी बनवतात किंवा इथे ज्या मुली बसल्यात, शाळेच्या माध्यमातून असे बऱ्याचदा उपक्रम होत असतात. एका एका म्हणजे ती गोष्ट जर तुम्ही ऐकली असेल की एका गावामध्ये पूर आला होता आणि पूर आला होता तर पुजाऱ्याला बोलवायला सगळे गावातली लोक आली की चल बाबा मंदिर सोड, आपल्याला जायचंय आता. तर त्याने सांगितलं नाही, मला देव आल्यानंतर मी जाईल. त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी थोड्या वेळाने काहीतरी कोणी होडी घेऊन त्याला पुरामध्ये आला की चल, त्याने सांगितलं नाही, देव आल्यानंतर मी जाईल. त्यानंतर हेलिकॉप्टर आलं की चल रे बाबा, त्याने सांगितलं नाही, देव आल्यानंतर जाईल. आणि पुरामध्ये तो माणूस वाहून गेला, मेला. म्हणजे ज्याला आपण मेटाफर स्टोरी असं म्हणतो. वरती गेल्यानंतर त्याला विचारलं की बाळा तू का थांबला होता? देवाने विचारलं का थांबला होता? तर म्हणलं मी तुमची वाट बघत होतो. तो म्हणला अरे मूर्खा, त्या गावकऱ्यांच्या माध्यमातून पण मीच होतो, होडी घेऊन आलेल्या माध्यमातून पण मीच होतो, हेलिकॉप्टर घेऊन आलो पण मीच होतो, पण तुला दिसलो नाही. ही स्टोरी याच्यासाठी सांगतोय की बऱ्याचदा असे उपक्रम होत असतात. ते उपक्रम हे बऱ्याचदा आपण उपक्रम म्हणून बघतो, पण त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी होत असतात की त्यात तुम्ही स्वतःला ओळखत असता आणि ते परमेश्वर किंवा हा निसर्ग तुम्हाला संधी देत असतो तुम्हाला स्वतःला ओळखण्याची. पण अशा वेळामध्ये जर आपण फोनमध्ये बिझी असू किंवा आपल्याला लक्ष द्या म्हणून सांगावं लागत असेल तर ती संधी निघून जाते आणि नंतर काही वर्षांनी तुम्हाला परमेश्वर म्हणतो मी तुला संधी द्यायला आलो होतो पण तू बिझी होता. त्याच्यामुळे बऱ्याचदा तीन गोष्टी महत्वाच्या असतात. तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत मला असं वाटतं. एक, तुम्ही स्वतःला समजता की मला काय येतंय. दुसरं, लोक तुम्हाला सांगतात की तू ह्याच्यामध्ये चांगला आहे. आणि तिसरी अशी गोष्ट असते ज्यात ती तुम्हालाही माहित नसते, जगालाही माहित नसते, पण ती तुमच्यामध्ये असते. ती शोधणं म्हणजे ज्याच्यातून आपला एक युनिकनेस बघणं. म्हणजे तो आज भाकरी बनवण्यामध्ये कदाचित एखाद्या मुलाला इंटरेस्ट येऊ शकतो आणि जो संजय कपूर आपला शेफ आहे त्याच्या माध्यमातून तो पुढे जाऊ शकतो. एखाद्या मुलाला आज चूल पेटवताना किंवा सगळं ऑर्गनाईज करताना एखाद्या मुलीला मुलांना मार्गदर्शन करताना लक्षात येतं की मी मुलांना पण गायडन्स करू शकते. अशा बऱ्याचशा गोष्टीची स्वत्वाची जाणीव, ज्याला आपण म्हणतो की माझ्यामध्ये काय वेगळं आहे, हे जाणून ज्या दिवशी आपण घेतो त्या दिवशी अभ्यास तर सांगावा लागत नाही, आपल्याला नोकरी धंद्याचे प्रॉब्लेम येत नाही. आज महाराष्ट्रात पण ज्यावेळी मी बघतो की नोकरीसाठी बऱ्याचदा मोठ्या मोठ्या संख्येने लोक मारामार करतायत, लाखोचे मोर्चे निघतायत, त्याच्यामध्ये शासनाकडे नोकऱ्या नाहीत. 3 करोड मुलं आजच्या घडीला देशामध्ये आहेत, त्याच्यातल्या साधारणतः प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट मिळून एक एक 1.5 करोड पर्यंत जॉब ते निर्माण करू शकतात. 1.5 करोड मुलांना सेल्फ डेव्हलपमेंट, तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट या सगळ्या कराव्या लागतील तर तुमचं इथे आपण करू शकतो या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये. आणि मराठी माध्यमातून मी स्वतः मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत, काटे सर स्वतः मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत, आमचे सागरे सर स्वतः मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत. तर हे सगळेजण आम्ही कुठेही मागे नाही आहोत मातृभाषेतून शिक्षणातून. आता फक्त मी त्या दिवशी बोललो तसं सर, आम्ही मातृभाषा दिन पण साजरा केला कुसुमाग्रजांच्या दिवशी 27 फेब्रुवारीला. आणि आम्ही असं म्हणतो की आज जी मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये जी मुलं आहेत ही फक्त मराठी माध्यमाच्या शाळांची मुलं नाहीत, तर ह्यांना मी लँग्वेज वॉरियर म्हणतो, कारण हेच भाषा सैनिक आहेत. बाकी कुठले सैनिक सोडून द्या, पण हेच भाषा सैनिक आता राहिलेत की ही भाषा टिकवू शकतील. ह्या लास्टच्या पिढ्यात की ज्या मराठी माध्यमातून शिकतायत त्यांच्या माध्यमातूनच ही भाषा जतन केली जाणार आहे. त्याच्यामुळे शासनाला, तुमच्यासारख्या मीडियाच्या लोकांना आम्ही नेहमी आवाहन करतो की जी मराठी माध्यमाची शाळा आम्ही एक पेन घेऊन चालवत असतो, तिथे जर आम्हाला तुमच्यासारखे लोक येतात, प्रोत्साहन देतात, त्यांना ज्यावेळी तुम्ही मीडियामध्ये दाखवता त्यावेळी आमचा हुरूप वाढतो. आणि शाळा टिकवण्यासाठी शासनाच्याकडनं कोणत्या मदत नसतानाही आम्हाला एक हुरूप मिळतो की अशा शाळा टिकल्या पाहिजे. कारण मला असं वाटतं मराठी भाषा टिकवा टिकवा सांगून उपयोग नाहीये, तर मराठी भाषा जिथे मुळात टिकली जाते ती शाळा टिकवल्या तर ती भाषा टिकणार आहे. आज त्या संपण्याच्या मार्गावर आहे, पण आमची शाळा आज टिकून आहे, त्याचं सगळं क्रेडिट जातं माझे सगळे सहकारी शिक्षक आहेत, ते मुलांना संस्कार चांगले करतात. वामन सर असतील, सातपुते सर असतील, चौधरी सर असतील, माझ्या सगळ्या महिला शिक्षक असतील, तर सगळेजण मेहनत करतात. आणि इथं आमच्याकडे पालकवर्गही आमच्याकडे विश्वास दाखवत असतो. सागरे सर, मी तुमचं खरोखर मनापासून कौतुक करेल की ह्या माणसाला शाळेमध्ये मी कोणत्याही कार्यक्रमाला म्हणजे न कंटाळता काय सर दरवेळी मी येऊ असं कधी न म्हणता खरोखर मीडियाची लोक जेव्हा असं प्रेम करतात तेव्हा आम्हाला हुरूप येतो की अशा शाळा चालवल्या पाहिजेत. आम्हाला सर महिला दिनाच्या दिवशी आपण तो साजरा करू, पण खरा महिला दिन ज्या दिवशी साजरा होतो त्या दिवशी आपण घरातल्या आईच्या कामाची किंमत ओळखतो, त्या दिवशी महिला दिन साजरा होतो. त्यामुळे इथे बसलेल्या सगळ्या मुलांनी आज घरी जाऊन आईला सांगायचं आहे की बाबा तू काय जेवण बनवते याचं आज आम्हाला कळलं. मी मध्यंतरी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी माझी मुलगी बँगलोरला गेली, तर मी जाणीवपूर्वक मी तिच्याबरोबर राहायला गेलो एक महिना. त्या एक महिना ज्यावेळी मी तिच्याबरोबर राहिलो त्या दिवशी मला कळलं की माझी बायको काय काय कामं करत असेल. तोपर्यंत मला कळलं नाही. आपल्याला ऐकून माहिती असतं, पण जेव्हा आपण स्वतः करतो त्या दिवशी कळतं. म्हणजे छोटी छोटी गोष्टी, अगदी कामवाली बाई जरी ठेवली तरी तिच्याकडनं कामं करून घेणं पण हे पण एक काम असतं, हेही मला माहित नव्हतं. म्हणजे मला वाटायचं काय असतं, तुम्हाला सगळं दिलंय, पण ज्यावेळा आपण स्वतः करतो त्याच्यामुळे इथे मला खरोखर आपण मला असं वाटतं मुलांनी, सगळ्या मुलांनी आपल्या आईला thank you मिळावं. मुली ज्या कामं करतात तुमच्या लहान भावालाही शिकवा आणि कशा खऱ्या अर्थाने आपण ही समानता आपल्याकडे आणणार. So thank you very much Kate सागरे सर आणि सगळे शिक्षक वर्ग आणि विशेष कौतुक आमच्या रश्मी.
हे भाकरी स्पर्धा जी ठेवली होती, ह्या भाकरी स्पर्धेमध्ये जे आपण भाकरी ठेवले होते, ह्या आपल्या ग्रुप वाईज भाकरी बनवलेल्या सुंदर अशी ताट्या बनवली आहेत. आणि इथेच परीक्षक म्हणून रश्मिता डावरे, काटे सर आहेत, त्याचबरोबर मुख्याध्यापक वामन सर आहेत. आणि प्लेटी बघून असं आम्हाला सुद्धा वाटते की खऱ्या अर्थाने खायला आत्ताच खाणे गरजेचं आहे, पण परीक्षकांना परीक्षा करायची आहे, त्यामुळं ते सुद्धा आता बघतील. मी रश्मिता डावरे, त्याचबरोबर काटे सर आणि मुख्याध्यापक वामन सर यांना विनंती करतो की आपण असते या ह्याच्यामध्ये प्रथम क्रमांक काढायचे, चव आकार याच्यानुसार आपण नंबर काढणार आहोत. Thank you. भाकरी बनवणारी स्पर्धा, पहिला आणि दुसरा क्रमांक काढायचा आहे.
खाऊन तर बघणार आहे मी सगळ्या पोरांची भाकरी, कसे असं तरी खाऊन बघणार आहे.
खाऊन बघ.
मेहनतीने केल्याशिवाय कळणार.
आमचे ABP माझाचे पत्रकार काटे सर, त्याच्यानंतर अभिलाष डावरे सर. हे सर बोलतात की आमच्या तोंडाला पाणी आलं आहे. नाश्ता सर बघून घ्या सर.
ही कार्तिकची सार्थकची भाकर आहे का?
मुख्याध्यापक वामन सर, मुलांना सुद्धा कौतुक बघा ना किती आहे आपल्या भाकरी ज्या बनवल्यात ना,
ही बाजरीची आहे घ्या.
आणि टेस्ट घेत आहेत सगळेजण. ठेचा ह्या आमच्या भाकरी बघा ना कशा बनवल्यात मुलांनी, सजवल्यात पण कशा बघा ना. हा सर, सचिनजी सागरे सर, सचिनजी सागरे सर, कशी वाटते भाकरी? हा एक नंबर. आणि आमची सचिनजी काटे सर, अभिलाष डावरेजी आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमची शाळा आहे ना ही संपूर्ण महाराष्ट्रात जाईल. आणि काय सुंदर भाकरी केल्यात बघा ना.
मस्त भाकरी मारे आमची. एकच ते ज्वारीची आहे, बाजरीची.
आमचे पाहुणे मंडळी भाकरी खाते ना तर आम्हालाच वाटते आता भाकरी आम्हाला पण खाणे गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं,
खरंच खाणे गरजेचं आहे आणि खूप छान अशी बनवले, सगळ्यांनीच छान बनवले.
खऱ्या अर्थानं मी इथे पहिला आणि दुसरा क्रमांक. जरा मुलांनी आता लांब जायचं आहे, मुलांनी सगळ्यांनी लांब जायचं आहे. आता इथे सिलेक्शन होईल पंचमंडळीमधून.
गरम पाण्यामध्ये ती बनवायची म्हटलं कठीण आहे.
ते आमचे परीक्षक जे म्हणून होते रश्मिता डावरे आणि काटे सर आणि मुख्याध्यापक वामन सर यांच्या माध्यमातून आता आपण 2 क्रमांक काढलेले आहेत. फक्त त्यांनाच इथे बोलवलं जाणार आहे, त्यांचे ताट फक्त समोर ठेवलं जाणार आहे, त्या ग्रुपला इथे बोलवलं जाईल. बाकी सगळे विद्यार्थी आहेत ना, हे सगळे विद्यार्थी साईडला थांबायचं आहे. आता फक्त भाकरी सगळ्यांचे चांगले आहेत, परंतु त्याच्यामधून आपल्याला दोन काढायचे आहेत. त्यामुळे आपल्या बनवण्याच्या स्पर्धेमध्ये जो प्रथम क्रमांक आलेला आहे तो ग्रुप नंबर किती आहे?
9.
9 नंबर ग्रुपचा प्रथम क्रमांक आला आहे. कसं वाटलं रे तुला भाकरी बनवताना?
सर, एकदम छान वाटलं. पहिले तर काही प्रॅक्टिस नव्हती, काय बनवता नाही यायचं, पण जेव्हापासून तुम्ही सांगितलं, मी घरी सांगितलं, त्या सर्वांनाच नवलही वाटलं व सर्वांनी मला खूप साथ दिला. त्यामुळे आज मी अशी भाकरी बनवू शकलेलो आहे.
रेहान, अच्छा लगा?
सर, बहुत अच्छा लगा.
तू भाकरी बनवून भाकरी एक बना सका?
हाँ सर, बना सका मैं.
अच्छी तरह से?
हाँ, एकदम सही तरीके से, घर वालों का साथ और ये जो जिगरी यार है मेरा, इसकी वजह से.
हां, आणि त्यामुळेच तुम्हाला प्रथम क्रमांक आला. खऱ्या अर्थानं प्रथम क्रमांक आला, परंतु सगळ्यांच्याच भाकरी खूप. द्वितीय क्रमांक कुठे? ग्रुपमधले लीडर कोण आहे? काय मजा वाटली का भाकरी बनवताना? कोणी भाकरी बनवली?
मी.
काय वाटलं भाकरी बनवताना, कसं वाटलं?
भाकरी बनवताना एकदम नवा अनुभव आला.
हां.
लवकरात लवकर मजा पण आली.
मजा पण आली.
मजा पण आली.
तृतीय क्रमांक, कसं वाटलं रे?
काय ना, छान वाटलं, आनंद मिळाला, नवीन काहीतरी शिकायला मिळालं. आणि आता जर आई कुठे बाहेर गेली तर आम्हाला मॅगी वगैरे बनवून खायची गरज नाहीये. आम्ही आमच्या भाकर बनवून खाऊ शकतो आणि नवीन काहीतरी एक्सपिरियन्स मिळाला या गोष्टी.
ओके.
भाकरी बनवताना आता समजा आता कोणत्या ह्याच्यामध्ये अगर आपल्याला पटापट भाकरी बनवायची असेल तर आपण काय काय लोक बोलतो आता मशीन आणायची, कारण का हाताने तर पटापट नाही होत, त्याला वेळ लागते. तर जे आपलं जे मम्मीचं आपलं प्रेम असतं ना ज्या भाकरीला, त्या भाकरीला प्रेम लागते. आणि तसा जो आकार येतो ना तो आपल्या हाताचा असतो. मशीनचा कसं आता चव बी ते मशीन नाही सांगू शकत, हाताचा आकार आपण बरोबर करतो.
नाही. बरोबर.
चटके हाताला लागतात. परत
माझी शाळा माझी भाकरीमध्ये हे आमची विद्यार्थ्यांनी भाकरी बनवलेले बघा ताटं कशी आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याची ताटं आणि हे सगळी मुलांनी बनवलेली ताटे आहेत. तिथे सावंत मॅडम आहेत, वाकचोरे मॅडम आहेत, सोनावणे मॅडम आहेत, रश्मिता आहे, निकिता महाजन मॅडम आहेत. ही ताट्या बघा कशी मस्त बनवली, सुंदर ताट्या बनवली आहेत आणि सुंदर भाकरीची मजा आणि अशीच सुंदर अशा भाकरी आणि सुंदर असा आमचा प्रोग्राम. आणि हा खऱ्या अर्थानं आज आम्हाला खूप बरं वाटलं की खऱ्या अर्थानं आज कार्यक्रमाला मजा आली. बागुल सर, कसं वाटलं बागुल सर?
एक नंबर कार्यक्रम.
एक नंबर कार्यक्रम.
हो, असा कार्यक्रम तुम्हाला असं वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडत असेल, जरी घडत असेल, घडल्याच नाही तर, परंतु आपल्या शाळेने तो.
एक नंबर. खऱ्या अर्थानं ना आज आपण कार्यक्रम सक्सेस केला आणि एवढी सुंदर भाकर आणि चटणी सुद्धा एवढी सुंदर आहे ना, खूप मजा वाटली. एवढी सुंदर भाकर.
आमचा तिसरा.
काय माहित?
झणझणीत.
कोणता आला? मी कोणता घेतला?
हे. तुमचं जेवणाचं प्लेट एवढी सुंदर. तुम्ही खाल्ली का? मजा वाटली ना? हा कांदा पण घेतो. अरे खूप मजा, खूप मजा. म्हणजे असं वाटतं ही पण भाकर खावं, ही पण भाकर खावं. आणि तुमची सगळ्यांची मेहनत कामाला आली. पालक लोकांनी चांगलं सहकार्य केलं आणि तुमच्यामुळं आम्ही हा कार्यक्रम करू शकलो. सगळ्या पालकांचा आभार.